नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण khandvi बाईट्सची रेसिपी बघणार आहोत. आजवर तुम्ही सुरळीच्या वड्या म्हणा किंवा khandvi भरपूर प्रमाणात बनवलीसुद्धा असेल आणि खाल्लीसुद्धा असेल, पण आज आपण त्याच चवीच्या बाईट्स बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, पण त्यासोबत आलेले माझे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी ही khandvi या पद्धतीने बनवली तरी परफेक्टच तयार होईल आणि चवीला तर खूप छान लागते. तसेच खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता झटपट khandvi bites कशी बनवायची ते बघूयात. तर सर्वात आधी इथे एक बाउल घ्यायचा. या बाउलमध्ये आपल्याला 1 कप बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 3 कप ताक टाकून घ्यायचं आहे. फ्रेश ताकाचा वापर करायचा. ताक वापरायचं नसेल तर 1 कप दही आणि 2 कप पाणी घेतलं तरीही चालेल. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि या पिठाच्या सर्व गिठोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. शक्यतो फ्रेश ताकाचा वापर करा, म्हणजे khandvi bites चवीला छान लागतात. आता ज्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तुम्हाला ह्या khandvi bites बनवायच्या आहे त्यावर एक अशी चाळणी ठेवायची आणि हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राच्या सर्व गिठोळ्या यातल्या निघून जातात आणि सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण तयार होतं. आता बघा, गॅसवर मी ही कढई ठेवली आहे. अजून मी गॅस ऑन केला नाही आहे. आधी एकदा ढवळून घ्या, कारण पीठ कढईला खाली जाऊन बसतं. नंतर गॅसची फ्लेम ऑन केली की मंद आचेवर आपल्याला सतत ढवळत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग ह्या बाईट्स व्यवस्थित सेट होत नाही. अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. तर यावर मी मध्ये मध्ये असं झाकण ठेवणार आहे, कारण याला जसं उकळी येते तर ते पीठ बाहेर उडतं, त्यामुळे असं झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये असं 2 ते 3 वेळेस याला ढवळत राहायचं आहे. तर मी ही प्रोसेस 2 ते 3 वेळेस केली आहे. छान घट्ट हे मिश्रण झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सेट करायचं आहे. तर मी एका ट्रेमध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेणार आहे. तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून घेऊ शकतात आणि इव्हन सर्वीकडे ते चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि रूम टेम्परेचरवर हे आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. आता आपण तडका तयार करणार आहोत. तर तडका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, त्यामुळे या तडक्याला खमंगपणा येतो. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा आपल्याला पांढरं तीळ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मी लांबट आकारात कट करून त्या टाकलेल्या आहे. तसेच काही कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे. हिंग अवश्य घाला, यामुळे या बाईट्स पचायला हलक्या होतात, कारण आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. यामध्ये 2 चमचे पाणी टाकायचं आहे. अगदी 2 छोटे चमचे इतकं पाणी टाकायचं. खमंग असा हा तडका आपला तयार झाला आहे. शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. तर तडका आपला रेडी आहे.
आता महत्त्वाची टीप म्हणजे बघा, इथे आपलं हे रूम टेम्परेचरवर मिश्रण आलं की मगच ते कट करायचं आहे. जर समजा काही कारणाने हे व्यवस्थित सेट होत नाही आहे असं वाटलं तुम्हाला किंवा याच्या वड्या व्यवस्थित तयार होत नाही आहे तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आणि तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. घट्ट झाल्यावरच सेट करायला ठेवा, नाहीतर मग आपल्या ह्या khandvi bites व्यवस्थित तयार होत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या वापरून तुमची khandvi बाईट्ससुद्धा अगदी परफेक्ट तयार होईल. मस्तच तयार झाली आहे. आता आपण यावर तयार केलेला तडका टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला ह्या माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ह्या khandvi bites कशा वाटल्या. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकता. सर्वात शेवटी ओलं खोबरं आणि कोथिंबिरीने ह्या सर्व करायच्या आहे. हिरवी चटणी आणि सॉससोबत खायला किंवा नुसत्या खायलासुद्धा खूप छान लागतात. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.